साधारणतः मीही 95 पासून आहे. इंग्रजीमध्ये आपली कार्यक्रम पत्रिका कधी मी तरी बघितली नाही. आता माझ्या प्रिझन वर्कमध्ये इंग्रजीत कार्यक्रम पत्रिका मी तुम्हाला देतोय. अध्यक्ष महाराज, ऐकून तर घ्या ना. पहिल्यापासून आहे म्हणजे IASला आपण मराठीत शिकवायला लावतो, इकडे मराठी अभिजात भाषा करायची आणि मराठी ज्यांना बोलता येत नाही त्यांना हिंदीची संधी असताना जबरदस्तीने इंग्रजी, मग हिंदीत बोलावं, कार्यक्रम पत्रिका हिंदीत घ्यावी. हिंदीच्या सक्तीला विरोध ठेवायचा आणि इंग्रजीच्या सक्तीवर प्रेम दाखवत इंग्रजीला आलिंगन. अध्यक्ष महाराज, नाही, माझा आक्षेप आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र विधानसभा नियम करत असताना इंग्रजीचा प्रभाव असेल. माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही एकदा नियम समितीची बैठक घ्यावी, इंग्रजी शब्द जिथं जिथं असेल तो काढून टाकावा.